अगदी समोर टावर पर्यंत लाईन मोकळी पाहिजे, कोणी बसू नका. अलीकडच्या बाजूला बसलेल्या महिला भाविक भक्तांनी कृपया आपण पलीकडच्या बाजूला बसून घ्या. मूर्तीच्या समोर अगदी कोणीही बसायचं नसतं, ती लाईन मोकळी सोडायची असते आपल्याला. त्यामुळे अलीकडच्या बाजूला ज्या भाविक भक्त प्रत्येक लाईन मध्ये असतील, दोन दोन चार चार महिला भाविकांनी उठून पलीकडच्या लाईन मध्ये बसा. या पालखी सोहळ्याचे काही नियम असतात, आपण ते पाळावे असेच पालखी सोहळ्याची अपेक्षा असते. ते आपणास सांगत नाही, पण आपण त्याचं पालन करणं आपलं कर्तव्य आहे. हा सोहळा श्री संत बाळुमामा यांच्या मेंढी माऊलीचा आहे. हा 12 महिने 18 काळ भ्रमण करत असतो. त्यामुळं आपण आपल्या परिसरामध्ये आल्यानंतर आपण त्या काही छोट्या नियमांचं पालन करायचंय. तसेच ज्या भाविकांनी आज वारंवार विनंती करूनही रस्त्याला असणाऱ्या टू व्हीलर गाड्या आपण पलीकडे लावलेल्या नाही, कृपा करून पालखी सोहळ्याची आपण नियोजन बिघडू नका. कृपा करून आपल्याला केलेल्या काही सूचनांचं आपण पालन करा, जेणेकरून इतरत्र भाविक बाहेरून येतात त्यांनाही या ठिकाणी काहीतरी आपल्याला या ठिकाणी सूचनेचं पालन करत आहोत याची जाणीव होईल. आपणच या ठिकाणी रस्त्याला गाड्या लावल्यानंतर त्यांनी ते पण रस्त्याला गाड्या लावतील आणि भविष्यात भाविकांची मांदियाळी या ठिकाणी वाढणार आहे. त्यामुळं नियोजन करणं अवघड होऊन जाईल. उद्यापासून कृपा करून आपण अनाउन्समेंट करण्याची वाट न पाहता पलीकडं रस्त्याच्या पलीकडे जाण्यासाठी दोन ठिकाणी आपण मशीन लावून अशी सोय केलेली आहे. सुंदर अशी सोय या ठिकाणी संयोजकांनी केलेली आहे. कृपा करून त्याचं आपण पालन करा, जेणेकरून पलीकडं जंगलाच्या भागामध्ये आपण आपल्या टू व्हीलर पार्किंग करू शकता.
हॅलो हॅलो हॅलो, बोला बोला बाळूमामाच्या नावाने
चांग भलं,
मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने मामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावाने मामाच्या राजा कुत्र्याच्या नावाने बोला बोला मरगू आईच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या नावाने जय बाळूमामा,
चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. जय बाळूमामा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुजारी निवेदनाला चाललेला आहे, तर कुणी आडवं जाऊ नका भाई भक्तांनी मेंढके बंधूने. पुजारी निवेदनाला चाललेले ते. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय, ओम नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, मोळे अण्णा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, मुळे महाराज नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, मोळे अण्णा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, मुळे अण्णा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, पांडुरंग नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, पांडुरंगा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, पांडुरंगा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, पांडुरंगा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, विठ्ठल वीरदेव नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, विठ्ठल वीरदेव नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, विठ्ठल बिरदेव नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, मालिंगराय नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, महालिंगराय नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, मालिंगराय नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, महालिंगराय नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हलसिद्धनाथ नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हलसिद्धनाथा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हलसिद्धनाथ नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हलसिद्धनाथा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, नागनाथ नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, नागनाथा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, नागनाथ नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, नागनाथा नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, मरगुवाई नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, मरगुवाई नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, मरगुवाई नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, मरगुवाई नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, सत्यवाई नम शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, सत्यबाई नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, सत्यवाय नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, सत्यबाई नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, लक्ष्मी आई नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, लक्ष्मी आई नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, लक्ष्मी आई नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, लक्ष्मी आई नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, माको आई नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, माको आई नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, माको आई नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, माको आई नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मेंढी माऊली नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मेंढी माऊली नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मेंढी माऊली नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मेंढी माऊली नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
बोला बोला बाळू मामाच्या नावाने.
चांग भलं.
मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने.
चांग भलं.
मामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावाने.
चांग भलं.
मामाच्या डोंग्याच्या नावाने.
चांग भलं.
बोला बोला मरगुआईच्या नावाने.
चांग भलं.
बोला बोला बाळ मामाच्या नावाने.
चांग भलं.
जय बाळमामा.
जय बाळूमामा. या ठिकाणी अन्नदात्यांनी आरतीचा लाभ घेण्यासाठी समोर यायचंय. आजचे अन्नदाते आपण या ठिकाणी समोर या, टोपी घाला आणि समोर या. आजच्या आरतीचे अन्नदाते आपण या ठिकाणी आरतीसाठी समोर या.
चला लवकरात लवकर उठा.
आपल्या नामाचा नामोल्लेख झालेला आहे, नावाचा आपण या ठिकाणी समोर या.
ज्याच्या कमरेला पट्टा असला तर पट्टा काढून या. चला लवकरात लवकर भाई भक्तांनी चला, चला पंक्तीचे मानकरी चला लवकर.
हॅलो हॅलो. समोर बसलेल्या भक्तांना विनंती, आपण झेंड्याच्या पाट्यामध्ये उठून इकडे बसावं. समोर बसलेला दोघ जण मामा या बाजूला या. पूर्णपणे हा रस्त्यापर्यंत झेंड्याचा पट्टा मोकळा लागतो. सरकडून घ्या इकडं, लहान मुलं उठवा मधली ते. पूर्णपणे देवाच्या समोर हा झेंड्याचा पट्टा पूर्णपणे मोकळा ठेवायचा, मध्ये आधी कोणी बसायचं नाहीये.
हॅलो.
हॅलो.
बोला बोला बाळमामाच्या नावानं.
चांगले.
बोला बोला बाळमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं.
चांगले.
बोला बोला बाळमामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावानं.
चांगले.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटीचे दोराचे, कंठे जळते माळ मुक्ता फळाचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खाचित पारा तुझ गौरी कोंगरा, चंदनाची ओटे कुंकुम केशरा, धीरे धरता मुक्ता शोभा तो भरा, रुंदन कोर्या चरणी गागर्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरतुंडा वक्रतुंडा त्रिनयना, दास रामाचा वटपाई सजना, संकशी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर गजवंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ जीवलगा जय देव जय देव. योगे अठ्ठावे सावे तवरे उभा, वामन रखमाया दिस दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटे परब्रह्मालेगा, चरणे वाहे भीमा उतारी जगा.
जय देवा जय देवा जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जुलगा जय देव जय देव.
तुळसे माळा गळा करटे वनकंठे, कासे पेतांबरा कस्तुरा लालाटे. देवा सुरवारा निजे ते भेटे, गारळ हनुमंता पुढे उभे राहते.
जय देवा जय देवा जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जुलगा जय देव जय देव.
तन्ने वेणुनाथ नक्षत्र फळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राये रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळे तो राजा विठोबा सावळा.
जय देवा जय देवा जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जुलगा जय देव जय देव.
ओवाळ हार त्या गोरव त्या येते, चंद्रभागे माते सोडून या भेटे. बेंडा पाताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा केते.
जय देवा जय देवा जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जुलगा जय देव जय देव.
आषाढे कार्तिके भक्त जन येथे, वासद संत येथे. चंद्रभागे माते स्नाना जे करते, दर्शन मात्रे तय ओळे मुक्ते. केशवाचे नाम देवा भावे ओळते.
जय देवा जय देवा जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ जय देव जय देव जय पांडुरंग.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती वाळ तुझ कैवल धामा. जय देव जय देव धनगर कोळाचा उद्धार झाला.
अवतरले संत आपोळ गावाला, बालपणी त्याने चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन काढीला.
जय देव जय देव जय बाळू मामा वा श्री बाळू मामा वा संत बाळू मामा आरती वाळ तुझ कैवल धामा जय देव जय देव.
मेंढ्या राखीतो उन्हातानात, मोक्या प्राण्यावर अपार पित, रीतीने वागावे कमी नाही होत, वनवंताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा वा श्री बाळू मामा वा संत बाळू मामा आरती वाळ तुझ कैवल धामा जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे चरणी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होणी आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा वा श्री बाळू मामा वा संत बाळू मामा आरती वाळ तुझ कैवल धामा जय देव जय देव.
तिन्या डुबळ्यांना मामा रखितो, निपुत्रे कन मामा संतांना देतो, कन्या रोग्याला औषध होतो, भंडाऱ्याचा महिमा वर्णा वाकितो.
जय देव जय देव जय बाळू मामा वा श्री बाळू मामा वा संत बाळू मामा आरती वाळ तुझ कैवल धामा जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता, तेती चरण आपोल्या भक्ता, आत्मापूर क्षेत्रे सामाजिक घेता, सपनी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा वा श्री बाळू मामा वा संत बाळू मामा आरती वाळ तुझ कैवल धामा जय देव जय देव.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याला पाहिन रूपा तुझे, प्रेमी आलिंगन आलिंगन पूजन
भावे भावे नमने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मचेन्द्रियैर्वा पूजात भावा प्रकृत भाव करोनी याज्ञं सकल परस्मै नारायणाची समर्पयामि. अष्टम केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं
जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमा हरे बाळूमा देव बाळू मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळू मामा हरे बाळू मामा बाळू मामा हरे हरे.
और बोला पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरुमुळे महाराज की जय. श्री आदिनाथ महाराज की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावानं फलसिद्धनाथाच्या नावानं सिद्ध माहिंगरायाच्या नावानं वनकाशीलिंगाच्या नावानं मरगुआईच्या नावानं मायक देवीच्या नावानं सत्यवा देवीच्या नावानं बाळूमामाच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या नावानं जय बाळूमामा.
चांगले. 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 जय बाळूमामा.
महिलांनी आरती घेऊन पुढे जाऊ नका, कृपया आपण आपल्या ठिकाणीच उभा राहा. आरती घेऊन पुढे जाऊ नका कृपया. अजून लगेच आरती घेऊन पुढे जायचं नाही, आपण आहे त्याच ठिकाणी उभा राहा.
पुजारी देवाला नैवेद्य दाखवत आहे, कृपया 5 मिनिटं शांत बसून घ्यावे. हात रिकामे सोडून बसा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांग भलं.
बाळूमामाच्या कृष्णा राजा घोड्याच्या नावानं.
चांग भलं.
बाळूमामाच्या मेंढी माऊलीच्या नावानं.
चांग भलं.
बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा. Hello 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 hello. तरुण स्वयंसेवकांनी वाडी करण्याचं नियोजन करायचंय. या ठिकाणी महिला भाविक आणि पुरुष भाविकांची पंगत एकाच वेळी होणार आहे. तसेच मेंढकी बंधूंची पंगत आपल्या भाविकांसोबतच होणार आहे.
तरी तरुण स्वयंसेवक बिटकेवाडी चखालेवाडीतील तरुण स्वयंसेवक कृपया आपण पंक्तीला बसू नका. सर्व तरुण स्वयंसेवकांनी वाडी करण्याचं नियोजन करायचंय. आपण या ठिकाणी सर्वप्रथम मेंढके बंधूंची पंगत होईल, त्यानंतर महिला आणि पुरुष भाविकांची पंगत होईल.